स्पीड आहे तिकडून, स्पीड आहे तिकडून, पाण्याचं स्पीड एवढं आहे. आणि हे बसवायचं, हे बघा काठीची कसरत बसवलेलं आहे या ठिकाणी कारभारी आणि ओके पाणी गळते बघा कारभारी वाढवले, पाणी गळतंय तर ते बरोबर एवढाच जाते, वाया जात नाही थोडं पण. असं वापर झाला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. बुंदा स्पेशल आठवड्यात लाईव्ह आल्यानंतर काय फरक दिसतोय का? हे जे सगळं केळीचं नियोजन आहे, पाच महिन्याची आपली बाग आहे, साडेचार चार महिने अकरा दिवस झाला आज बागेला बरोबर. यांच्या मार्गदर्शनाखाली कारभार आहेत, शेती सगळे हीच बघतात स्वतः. यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणाल ते औषध आणायचं, त्यांच्या त्यांनी सोडायचं, सगळं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू आहे. हे बघा, कोणाला जर काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
मध्ये जातो.
ते अपलोड कसं करायचं बघत होतो. हा होत नाही होत.